मुंबईचा महापौर कोण होणार? ना मुस्लिम ना उत्तर भारतीय, मुंबईची महापौर महिला होणार. कारण काय? चर्चा कुणाची? मुंबई महापालिकेचा महापौर कोण होणार या प्रश्नाचं उत्तर 16 जानेवारी नंतर मिळणार आहे. पण त्यावरून राजकारण आताच शिगेला पोहोचलंय. कुणाला महापौर हिंदू हवाय तर कुणाला उत्तर भारतीय. पण मुंबईचा महापौर महिला होण्याची दाट शक्यता आहे. याचं कारण यंदाच्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत सर्वाधिक उमेदवार या महिला आहेत. 227 प्रभागांसाठी शेकडो उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. त्यातही बहुतेक पक्षांनी महिला उमेदवारांना रिंगणात उतरवलंय. पुरुषांना मागे टाकत महिलांनी उमेदवारीमध्ये बाजी कशी मारली आहे, किती महिला उमेदवार रिंगणात आहेत आणि त्याचं कारण काय, सविस्तर पाहूया. मुंबई महापालिकेत नगरसेवक म्हणून जाण्यासाठी सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे. 227 प्रभागांसाठी तब्बल 1700 उमेदवार मैदानात उतरलेत. यात 821 पुरुष उमेदवार आहेत तर 879 महिला उमेदवार आहेत. एकूण 227 प्रभाग आहेत, त्यापैकी 114 प्रभाग हे महिलांसाठी आरक्षित आहेत. पण अनेक ठिकाणी खुल्या प्रवर्गातूनही पुरुषांना आव्हान देण्यासाठी महिला उमेदवार मैदानात उतरल्यात. बहुतांश पक्षांनी महिलांना झुकतं माप दिलंय. एक नजर टाकूया कोणत्या प्रभागात महिला उमेदवारांची संख्या किती आहे. सर्वाधिक महिला उमेदवार देवनार, मानखुर्द, चेंबूर, गोवंडी या प्रभागात 68 महिला उमेदवार आहेत. ही संख्या सर्वाधिक आहे. तर वडाळा, दादरचा काही भाग, सायन इथं 66 महिला उमेदवार रिंगणात आहेत. धारावी, माहीम, दादरचा काही भाग 59 महिला उमेदवार आहेत. अंधेरी पूर्वमध्ये 56 महिला उमेदवार आहेत. घाटकोपरमध्ये 51, भायखळा, चिंचपोकळी, रे रोडमध्ये 50, अंधेरी पश्चिममध्ये 46, भांडूपमध्ये 46, मालाडमध्ये 42, मुलुंडमध्ये 37, कुर्ल्यात 35 तर वरळी आणि प्रभादेवी परिसरात 34 महिला उमेदवारांना निवडणूक रिंगणात उतरवण्यात आलंय. यात भाजपच्या एकूण 137 उमेदवारांच्या यादीत 76 महिला आहेत. ही संख्या 50% अधिक आहे. पण इतक्या मोठ्या प्रमाणात महिलांना उमेदवारी का देण्यात आली आहे? कारण आहे नवीन प्रभाग आरक्षण सोडत. यंदा पूर्णपणे नव्यानं काढण्यात आलेल्या आरक्षण पद्धतीचा मुंबई महापालिकेच्या 227 प्रभागातील अनेक दिग्गज नगरसेवकांना फटका बसला. नवीन प्रभाग आरक्षण सोडतीमुळे यंदाच्या निवडणुकीत एकाच वॉर्डमध्ये 50% जास्त महिला उमेदवार देण्यात आलेत. त्यामुळे मुंबईतील 24 वॉर्डांपैकी काही वॉर्डमध्ये आरक्षण बदलानुसार महिलांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर काही खुल्या वर्गात असूनही तिथं महिला उमेदवारांना संधी दिली आहे. माटुंगा, शीव, वडाळा या प्रभागात आरक्षण सोडतीनंतर महिलांची संख्या 8 झाली आहे, तर पुरुष उमेदवारांची संख्या 2 आहे. त्यामुळे इथं 10 नगरसेवकांपैकी 8 नगरसेवक महिला असतील. आरक्षण बदलामुळे अंधेरी, जोगेश्वरी, विलेपार्ले पूर्व या प्रभागात एकूण 15 नगरसेवकांपैकी 11 महिला नगरसेवक होणार आहेत. आर मध्य बोरिवली भागातल्या प्रभागात नगरसेवकांची संख्या 10 आहे. नवीन आरक्षण सोडतीनंतर या वॉर्डमधील महिला उमेदवारांची संख्या 8 झाली आहे. आरक्षण सोडतीमुळे महिला नगरसेवकांची संख्या अशी वाढली आहे. आता इतक्या मोठ्या प्रमाणात महिला नगरसेवक निवडून आल्या तर महिला महापौर होण्याची शक्यता दाट आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.